कवितेवर भारंभार लिहिण्यात मजा नाही, कारण
कमी शब्दात कविताच किती बोलत असते आणि ती लिहिणारा प्रतिभावंत किलर असेल तर त्याची कविताच पेन किलर होते. हंगामाचे दळभद्री दारिद्र्य ज्या मातीच्या वाट्याला येते, त्या मातीचे सुतकी साक्षात्कार म्हणजे SAGAR JADHAV या मित्राची कविता आहे. ती सोशिक आहेच, आक्रमक देखील आहे. जागतिकीकरणाच्या मोहजालात अंग चोरून आपलं अस्तित्व अबाधित ठेवणारी माती खरे तर नातीच सांधत असते. पण हे जोखमीच काम करताना तिच्या सह होणारी कास्तकारांची तारांबळ एखाद्या रुग्णासारखी जर्जर आहे. आणि याच कुरूपतेचं पण हुरूप देणारं चित्र माती मागतेये पेन किलर या संग्रहात बघायला मिळतं. घागर में सागर असे कवितेच्या बाबतीत आपण म्हणतोही, पण इथे सागर आणि घागर दोन्ही भेटतात. हे भेटणं म्हणजे आत्म्याला आत्मनंदाचा सूर गवसण्यासारखं आहे. <laughs>